नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे बावीस जुलै दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अलीकडेच कोणत्या राज्यामध्ये भारतातील सर्वात लांब शहरी बोगदा प्रकल्पाची पायाभरणी केलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, आपलं राज्य maharashtra राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काय केलेलं आहे? maharashtra मध्ये भारतातील सर्वात लांब शहरी बोगदा प्रकल्पाची पायाभरणी केलेली आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? G E P index. G E P म्हणजे काय? Gross environment product index. Index म्हणजे काय? निर्देशांक. सुरू करणारे कोणते राज्य हे जगातील पहिले राज्य बनलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. हवा, पाणी, जंगल तसेच माती या चार नैसर्गिक संसाधनांना आर्थिक मूल्य नियुक्त करणारे देशातील हे पहिलं राज्य या ठिकाणी बनलेलं आहे. उत्तराखंड असं त्या राज्याचं नाव आहे. ठीक आहे, लगेच आपण काय करूया, ज्या काही भारतातील प्रथम प्रथम घटना या ठिकाणी घडलेल्या आहेत किंवा वेगवेगळ्या ठिकाणी प्रथम प्रथम घटना घडलेल्या आहेत त्याच्यावरती एकदा आपण नजर टाकूया. पूर्ण व्हिडिओ अत्यंत माहितीपूर्ण आहे, सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. पहिला पॉईंट लिहून घ्या. भारतातील पहिले डॉल्फिन संशोधन केंद्र उघडण्यात आलं पटना, बिहार या ठिकाणी. स्वतःचा ओ टी टी प्लॅटफॉर्म तयार करणारे देशातील पहिलं राज्य आहे केरळ आणि त्या ओ टी टी प्लॅटफॉर्मचं नाव आहे सी स्पेस. भारताच्या जनऔषधी उपक्रमामध्ये सामील होणारा पहिला देश आहे मॉरिशस. जागतिक बँक हवामान निधी प्राप्त करणारे भारतातील पहिले राज्य आहे गोवा. युपीआय स्वीकारणारा पहिला देश आहे भूतान. भारताची युपीआय स्वीकारणारा पहिला युरोपीय देश आहे फ्रान्स. भारतातील पहिला नदीखालील मेट्रो बोगदा आहे कोलकात्यामध्ये. सर्वात लांब पूल आणि भारतातील सर्वात लांब सागरी पूल आहे अटल सेतू, ज्याची लांबी आहे एकवीस पूर्णांक आठ किलोमीटर. आणि देशातील सर्वात लांब केबल स्टेड पूल आहे गुजरातमध्ये, ज्याची लांबी आहे दोन पूर्णांक बत्तीस किलोमीटर. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा.
गुन्ह्यांची त्वरित उकल करण्यासाठी कोणत्या राज्याला मार्वलद्वारे ए I support मिळणार आहे? ए आय म्हणजे काय? Artificial intelligence. दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, maharashtra हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. सर्वप्रथम Marvel M A R V E L याच्याबद्दल फुल फॉर्म विचारला जाऊ शकतो. लिहून घ्या, Maharashtra Research and Vigilance for Enhanced Law Enforcement अशा प्रकारची या ठिकाणी फुल फॉर्म आहे मार्वलची. ठीक आहे, हा जो काय ए I support मिळणार आहे आपल्या राज्याला कशासाठी, याच्या मागचा काय उद्देश आहे तर लिहून घ्या, गुप्तचर क्षमता बळकट करणे, ए आयचा वापर करून गुन्ह्यांचा अंदाज लावणे आणि ते रोखणे आणि ते रोखण्याची राज्य पोलिसांची क्षमता सुधारणे हा याच्या मागचा मेन उद्देश आहे. आणि तिसरा पॉईंट लिहून घ्या, कायद्याच्या अंमलबजावणीमध्ये अशा प्रकारच्या तंत्रज्ञानाचा अवलंब करणारे maharashtra हे देशातील पहिले राज्य आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. या ठिकाणी ए आय बद्दल बोलण्यात आलं तर ए आय बद्दल काही ठराविक महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्याच्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जाऊ शकतात. लिहून घ्या, ओलानं काय केलं आहे, भारतातील पहिलं ए I model launch केलं आहे, त्याचं नाव काय आहे? कृत्रिम असं त्या ओलाच्या भारतातील पहिल्या ए आय मॉडेलचं नाव आहे. पहिली ए I city Lucknow या ठिकाणी. ए आय आणि रोबोटिक्स पार्क ज्याचं नाव आहे आर्ट पार्क हे उभारण्यात येणार आहे बेंगलोरमध्ये. रिलायन्सच्या ए आय चॅटबॉटचं नाव आहे Hanuman. A I global forum भरवण्यात आलं होतं सेओल या ठिकाणी. G P T four O आजपर्यंतचे जे काही सर्वात वेगवान आणि सर्वात शक्तिशाली ए I model या ठिकाणी विकसित केलं आहे ओपन ए आयने. ए आय क्रिश आणि ए आय भूमी या दोन ए आय अँकरची घोषणा कोणी केली तर दूरदर्शनने. दुसरी जागतिक ए आय परिषद कुठे भरवण्यात आली तर दक्षिण कोरियामध्ये. भारतातील पहिली ए आय समर्पित संस्था युनिव्हर्सल ए आय विद्यापीठाचे कुलगुरू कोण बनले आहेत? सायमन मॅक. जंगलातील आग शोधण्यासाठी पहिली प्रगत ए आय प्रणाली कुठे सुरू झाली तर पेंच व्याघ्र प्रकल्पामध्ये. जनरेटिव्ह ए आय इनोव्हेशन्समध्ये भारताचा क्रमांक आहे पाचवा आणि जगातील पहिली मिस ए आय या ठिकाणी बनलेले आहेत केंजा लायली, माफ करा ते जायली असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, भारतातील पहिली ट्रान्स वुमन सब इन्स्पेक्टर म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? प्रश्न विचारला जाऊ शकतो, स्टार मार्क करून ठेवू शकता. तर पर्याय क्रमांक बी मानवी मधू असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? मानवी मधू असं त्यांचं नाव आहे. भारतातील पहिल्या ट्रान्स वुमन सब इन्स्पेक्टर म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर या ठिकाणी हे जे काही ट्रान्सजेंडर आहे, ट्रान्स वुमन यांच्याबद्दल काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत, आतापर्यंत एक्झामला कदाचित विचारलेले आहेत. त्याच्यामुळे ही जी काही स्लाइड आहे ती आज मी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यात नवीन दाखवत आहे. व्यवस्थितपणे लिहून घ्या, फक्त बघत बसू नका. लिहून घ्या, भारतातील पहिल्या ट्रान्सजेंडर न्यायाधीश बनलेले आहेत जोईता मंडल असं त्यांचं नाव आहे. भारतातील पहिले ट्रान्सजेंडर डॉक्टर आहेत त्रिनेत्र हलदर गुम्माराजू. भारतातील पहिले ट्रान्सजेंडर वकील आहेत सत्यश्री शर्मिला. पहिले ट्रान्सजेंडर सरकारी शिक्षक आहेत रिया आळवेकर. भारतातील पहिली ट्रान्सजेंडर पोलीस अधिकारी आहेत प्रितिका यशिनी.
ट्रान्सजेंडर लोकांसाठी भारतातील पहिली निवासी शाळा सुरू करण्यात आली केरळमधील कोची या ठिकाणी. सहज इंटरनॅशनल स्कूल असं त्या शाळेचं नाव आहे. भारतातील पहिल्या ट्रान्सजेंडर कॉलेजच्या प्राचार्या बनल्या आहेत मनामी बंदोपाध्याय असं त्यांचं नाव आहे. निवडणूक लढवणारी भारतातील पहिली ट्रान्सजेंडर व्यक्ती आहेत मुमताज. भारतातील पहिली ट्रान्सजेंडर जी आमदार बनली आहे त्यांचं नाव आहे शबनम मौसी. भारतातील पहिला ट्रान्सजेंडर सैनिक बनलेला आहेत शाबी. भारतातील पहिली ट्रान्सजेंडर वैद्यकीय सहाय्यक बनले आहेत जिया दास. आणि भारतातील पहिली ट्रान्स वुमन सब इन्स्पेक्टर बनले आहेत मानवी मधू. एवढ्या गोष्टी तुम्हाला कोणीच या ठिकाणी फ्री ऑफ कॉस्ट शिकवत नाही. व्हिडिओ आवडत असेल नक्की व्हिडिओला एक लाईक करत चला, जेणेकरून मला सुद्धा एक मोटिवेशन मिळतं. चौथ्या नंबरचा प्रश्न लिहून घ्या. दोन हजार चोवीसचा पुण्यभूषण पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए विजय भटकर असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी दोन हजार चोवीसच्या या ठिकाणी कन्फ्युजन होऊ शकतं. पुण्यभूषण पटकनी कोणतरी वाचू शकतं, पद्मभूषण, कन्फ्युजन होऊ देऊ नका. पुण्यभूषण पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलं तर विजय भटकर असं त्यांचं नाव आहे. लगेच काय करूया आपण, नवनवीन पुरस्कार प्राप्त व्यक्तींवरती चर्चा करूया. लिहून घ्या. आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार चोवीस जेनी एरपेनबेक यांना देण्यात आला. नेल्सन मंडेला पुरस्कार दोन हजार चोवीस निमहंसा यांना. लता मंगेशकर पुरस्कार दोन हजार चोवीस अमिताभ बच्चन यांना. पंडित भीमसेन जोशी पुरस्कार दोन हजार चोवीस शशिकांत उर्फ नाना मुळे यांना देण्यात आला. maharashtra शासनाचा महागौरव पुरस्कार दोन हजार चोवीस निखिल वाघ यांना. अडतीसावा राजर्षी शाहू पुरस्कार पन्नालाल सुराणा यांना. पहिला के सरस्वती अम्मा पुरस्कार पी गीता यांना. दोन हजार चोवीसचा सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार आपल्या राज्याला maharashtra ला. स्पाइस अवॉर्ड ट्वेंटी ट्वेंटी four हा देण्यात आला सोपना कलिंगल यांना. आणि दोन हजार चोवीसचा पुण्यभूषण पुरस्कार विजय भटकर यांना प्रदान करण्यात आला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. प्रधानमंत्री स्वनिधी योजनेच्या सर्वोत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या राज्यांच्या यादीमध्ये त्या श्रेणीमध्ये कोणतं राज्य अव्वल आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक डी एम पी मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लगेच दोन तीन पॉईंट लिहून घ्या. शहरी रस्त्यावरील विक्रेत्यांना, जे काही स्ट्रीट वेंडर्स असतात, बरोबर का नाही, रस्त्यातील जे काही विक्रेते असतात त्यांना मदत करण्यासाठी राज्याने सूक्ष्म क्रेडिट कार्यक्रमाचा यशस्वीपणे या ठिकाणी अवलंब केलेला आहे. त्या श्रेणीमध्ये सर्वोत्कृष्ट कामगिरी करणाऱ्याच्या राज्यामध्ये मध्य प्रदेश अव्वल आहे. दोन हजार वीस मध्ये सुरू झालेली ही योजना आहे जिचं नाव आहे पी एम स्वनिधी योजना. शहरांमधील रस्त्यावरील विक्रेत्यांना कोणतेही तारण न घेता पन्नास हजार रुपयापर्यंत कर्ज देते ही योजना. कोविड एकोणीस महामारी दरम्यान विक्रेत्यांना त्यांच्या व्यवसायावरील संकटाच्या परिणामातून सावरण्यासाठी मदत करण्यासाठी ही योजना या ठिकाणी तयार करण्यात आली होती. आणि याच्यामध्ये इम्प्लिमेंटेशनमध्ये म्हणजे अंमलबजावणीमध्ये अव्वल राज्य आहे मध्य प्रदेश. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. कोणत्या राज्याने अलीकडेच मुस्लिम विवाह आणि घटस्फोट नोंदणी कायदा आणि नियम एकोणीसशे पस्तीस रद्द केलेले आहेत? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. या हालचालीमुळे नोंदणी अनिवार्य होईल आणि काझींना संपवले जाईल. आसाम मुस्लिम विवाह आणि घटस्फोट कायदा एकोणीसशे पस्तीस आणि आसाम मुस्लिम विवाह आणि घटस्फोट नोंदणी नियम एकोणीसशे पस्तीस रद्द करणे हा या कायद्याचा मागचा उद्देश आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, कोणत्या भारतीय युद्धनौकेच्या साहाय्याने ओमानच्या किनाऱ्यावरती भारतीयांची सुटका करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक B I N S T E G, I N S T E G Teg असं त्याचं नाव आहे. या भारतीय युद्धनौकेच्या साहाय्याने ओमानच्या किनाऱ्यावर भारतीयांची सुटका करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, भारतातील मोटोजीपीचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए शिखर धवन असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी भारतातील मोटोजीपीचे ॲज अ ब्रँड अँबॅसेडर म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. लगेच काय करूया, नवनवीन कंपन्यांनी ज्यांचे जे काही ब्रँड अँबॅसेडर बनले आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. बाटाचे आहेत Disha Patani, Fireboltt Kiara Advani, Cashify Rajkummar Rao, Bandhan bank Sourav Ganguly, Khadi paint Nitin Gadkari, Mastercard Lakshya Sen, C R P F P V Sindhu, PepsiCo India Sara Ali Khan, Savlon India Sachin Tendulkar, Luxor Virat Kohli, Dream Eleven Kartik Aaryan, Star Sports Rishabh Pant आणि बिस्लेरी आणि टेक्नो स्मार्टफोन दीपिका पादुकोण. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, सी एस केने चेन्नई सुपर किंग्जने घोषणा केलेली आहे कशाची? त्यांची नवीनतम आंतरराष्ट्रीय सुपर किंग्ज अकादमी कोणत्या देशामध्ये सुरू करण्याची घोषणा केलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी ऑस्ट्रेलिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, युरोपियन कमिशनचे नवीन चेअरमॅन, युरोपियन कमिशनचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी उर्सुला वॉन डर लेयन असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी युरोपियन कमिशनचे नवीन चेअरमॅन म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली. जाता जाता नवनवीन नियुक्त्यांवरती आपण लगेच रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. लष्कराचे नवीन उपप्रमुख बनले आहेत एन एस राजा सुब्रमणी, एस बी आयचे नवीन अध्यक्ष छल्ला सेट्टी, उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार टी व्ही रविचंद्रन आणि पवन कपूर, पस्तीसावे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री, प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोचे अध्यक्ष बनले धीरेंद्र ओझा, एल I सीचे नवीन एम डी आणि अध्यक्ष सिद्धार्थ मोहंती, भारतीय पुरुष क्रिकेट संघाचे नवीन मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीर, राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रम मुख्य सल्लागार डॉक्टर सौम्या स्वामीनाथन, वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषदेचे नवीन महासंचालक नल्लथांबी कलाई सेल्वी आणि युरोपियन कमिशनचे अध्यक्ष उर्सुला वॉन डर लेयन. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, खालीलपैकी कोणत्या भारतीय शास्त्रज्ञाला अंतराळ संशोधन समितीने कॉस्पर मॅसी पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आला आहे? तर पर्याय क्रमांक बी प्रल्हाद चंद्र अग्रवाल असं त्यांचं नाव आहे. कॉस्पर ज्याचा फुल फॉर्म आहे कमिटी ऑन स्पेस रिसर्च, ज्याची स्थापना झाली एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, जुलै दोन हजार चोवीसमध्ये अमेरिकेतील भारताचे पुढील राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पर्याय क्रमांक ए विनय मोहन क्वात्रा असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो अमेरिकेतील भारताचे नेक्स्ट अँबॅसेडर म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. क्लिअर? सर्व गोष्टी लक्षात आल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये हा कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री युवा कार्य शिक्षण योजना सुरू केलेली आहे? तमिळनाडू, maharashtra, गुजरात की आंध्र प्रदेश? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, प्रयत्न करणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक जुलैला भरपूर दिवस असतात. राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, चार्टर्ड अकाउंटंट दिवस, जी एस टी दिवस, वसंतराव नाईक जयंती, maharashtra कृषी दिवस आणि एस बी आयचा स्थापना दिवस. त्यानंतर दोन जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, तीन जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलै महिन्यातील पहिल्या शनिवारी असतो आंतरराष्ट्रीय सहकार दिवस. यावर्षी पहिल्या शनिवारी या ठिकाणी तारीख आहे सहा जुलै. मग सहा जुलै दोन हजार चोवीसला यावर्षी आपण आंतरराष्ट्रीय सहकार दिवस म्हणून साजरा करणार आहोत. अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, बारा जुलै जागतिक मलाला दिवस, सतरा जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, अठरा जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, वीस जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, तेवीस जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, सव्वीस जुलै कारगिल विजय दिवस, अठ्ठावीस जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि शेवट एक आहे एकोणतीस जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. ठीक आहे.